विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 3 सेमिस्टर 6 मध्ये लोकसंख्याशास्त्र हा विषय शिकताना भारतातील लोकसंख्या धोरणाची उत्क्रांती, Evolution of Population Policy in India हा भाग आपण पाहू. तर सध्या संपूर्ण जगात लोकसंख्येच्या बाबतीत चीनचा प्रथम क्रमांक लागत असून भारताचा दुसरा क्रमांक लागतो. भारतीय लोकसंख्येचा वयोगटानुसार विचार करता भारत हा तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो. भारतात जननक्षम वयोगटातील लोकसंख्येचे प्रमाण जास्त असल्यामुळे भारतात जननदर अधिक असून तेथे प्रचंड वेगाने लोकसंख्या वाढत आहे. अशा वाढत्या लोकसंख्येच्या दिवसेंदिवस वाढत जाणाऱ्या गरजा भागवीत असताना देशातील उपलब्ध साधनसामग्रीवर अतिरिक्त ताण पडताना दिसतो. देशात वाढत्या लोकसंख्येमुळे बेरोजगारी, दारिद्र्य, निकृष्ट राहणीमान, अनारोग्य, गलिच्छ वस्ती, प्रदूषण, दहशतवाद, नक्षलवाद, आर्थिक विषमता इत्यादी अनेक समस्या निर्माण होत आहे. त्यामुळे भारतीय लोकसंख्येचा वाढत जाणारा आकार व वाढीचा दर यांचा विचार करता तेथील लोकसंख्या नियंत्रित करणे अत्यावश्यक झाले आहे. त्यासाठी लोकसंख्येतील संख्यात्मक वाढ कमी करून लोकसंख्येची गुणात्मक वाढ करण्यासाठी विशिष्ट स्वरूपाचे धोरण आखणे व त्याची अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. लोकसंख्या धोरणाचा अर्थ किंवा व्याख्या आपण पाहू. सामान्यपणे लोकसंख्या वाढीवर प्रभावी नियंत्रण ठेवण्यासाठी व लोकसंख्येची गुणवत्ता वाढविण्यासाठी सरकारकडून आखले जाणारे व अंमलात आणले जाणारे धोरण म्हणजे लोकसंख्या धोरण होय. तर लोकसंख्या धोरणाचा अर्थ आपण समजावून घेऊ. स्पेंगलर आणि डंकन यांच्या मते लोकसंख्येचा आकार किंवा रचना यासंबंधी शासनाने निश्चित केलेली उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आखण्यात आलेले व अंमलात आणलेले धोरण म्हणजे लोकसंख्या धोरण होय. डॉक्टर कुमुदिनी दांडेकर यांच्या मते ज्यामुळे लोकसंख्येचा आकार व गुणवत्ता यावर परिणाम घडून येऊ शकतो अशी शासनाची कृती म्हणजे लोकसंख्या धोरण होय. डॉक्टर एस चंद्रशेखर यांच्या मते राष्ट्रीय सरकारने निश्चित प्रयत्नांनी देशातील लोकसंख्येच्या रचनेमध्ये विशिष्ट प्रकारे कायदेशीर कारवाई करून घडवून आणलेले परिवर्तन म्हणजे लोकसंख्या धोरण होय. तर प्राध्यापक PC Jain यांच्या मते देशातील जन्मदर कमी करून लोकसंख्या वाढ कमी करण्याच्या उद्देशाने केंद्र किंवा राज्य सरकारकडून विचारपूर्वक तयार केले जाणारे व अंमलात आणले जाणारे धोरण म्हणजे लोकसंख्या धोरण होय.
थोडक्यात, लोकसंख्या वाढीचा दर कमी करण्याच्या उद्देशाने जन्मदर कमी करण्यासाठी केंद्र सरकार अथवा राज्य सरकारकडून हेतुपूर्वक आखले जाणारे व अंमलात आणले जाणारे धोरण म्हणजे लोकसंख्याविषयक धोरण होय. भारतातील लोकसंख्याविषयक धोरणाची उद्दिष्टे आपण पाहू. तर भारतातील लोकसंख्याविषयक धोरणाची जी उद्दिष्टे आहेत त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे लोकसंख्या वाढीचा वेग कमी करणे. स्वातंत्र्यानंतर भारतात झपाट्याने लोकसंख्या वाढत गेल्याचे दिसून येते. भारतात लोकसंख्या वाढीचा वेग 1951मध्ये वार्षिक सरासरी 1.25% होता. तो वाढून 1981पर्यंत सतत वाढत गेल्याचे दिसून येते. उदाहरणार्थ 1961मध्ये 1.96%, 1971मध्ये 2.20% व 1981मध्ये 2.22% याप्रमाणे त्यात वाढ होत गेल्याचे दिसून येते. त्यानंतर त्यात घट झालेली दिसून येते. मात्र या घटीचा वेग अतिशय मंद असल्याचे दिसून येते. उदाहरणार्थ 1991मध्ये 2.14%, 2001मध्ये 1.93% तर 2011मध्ये 1.64% झाल्याचे दिसून येते. थोडक्यात, भारतात लोकसंख्या वाढीचा दर जास्त असल्यामुळे तो कमी करणे हे या धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट सुरुवातीपासून आहे. त्यानंतर दुसरे उद्दिष्ट आहे जन्मदरात घट घडवून आणणे. भारतात मृत्यूदराच्या तुलनेत जन्मदर जास्त असल्यामुळे भारतात झपाट्याने लोकसंख्या वाढत गेली. त्यामुळे जन्मदरात घट करणे हे लोकसंख्या धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट ठेवण्यात आले. भारतात 1901मध्ये जन्मदर दर हजारी 48.1 एवढा होता. तो कमी होऊन 1951मध्ये 40 तर 2011मध्ये 21.8 झाल्याचे दिसून येते. जन्मदरातील ही घट लोकसंख्या धोरणात उपरोक्त उद्दिष्ट समाविष्ट केल्यानेच घडून आल्याचे दिसून येते. असे असले तरी अजूनही भारतात मृत्यूदराच्या तुलनेत जन्मदर जास्त असल्यामुळे तो कमी करणे महत्त्वाचे आहे. 2011नुसार भारतात मृत्यूदराचे प्रमाण दर हजारी 7.3 एवढे होते. याचा अर्थ अजूनही भारतात जन्मदर व मृत्यूदर यातील दरी खूप म्हणजे दर हजारी 14.5 आहे. त्यामुळे लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. त्यासाठीच जन्मदरात घट घडवून आणणे हे लोकसंख्या धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे. त्यानंतर लोकसंख्येच्या गुणवत्तेत वाढ करणे. देशातील लोकसंख्येच्या गुणवत्तेत वाढ करणे हे भारतातील लोकसंख्या धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट ठरविण्यात आले आहे.
लोकांना चांगल्या दर्जाचे शिक्षण, आरोग्य सुविधा, पोषण आहार, निवारा, पर्यावरण उपलब्ध करून दिल्यास लोकसंख्येच्या गुणवत्तेत वाढ होते. लोकसंख्या धोरणात देशातील लोकांना वरील बाबी पर्याप्त प्रमाणात पुरवून त्यांची गुणवत्ता वाढविण्यावर भर देण्यात आला. गुणवत्तापूर्ण लोकसंख्येतूनच कुशल मनुष्यबळाची निर्मिती होते व त्याचा देशाच्या उत्पादन कार्यात फायदा होऊन आर्थिक विकासात वाढ होते. त्यामुळे देशातील लोकसंख्या शिक्षित, निरोगी, कुशल बनविणे म्हणजेच लोकसंख्येच्या गुणवत्तेत वाढ करणे होय. त्यानंतर चौथे उद्दिष्ट आहे मृत्यूदर कमी करणे. भरमसाठ वाढणाऱ्या लोकसंख्येवर नियंत्रण आणून ती कमी करणे हे जरी लोकसंख्या धोरणाचे उद्दिष्ट असले तरी देशातील लोकसंख्या नियंत्रित करताना मृत्यूदराकडे दुर्लक्ष करून चालत नाही, कारण मृत्यूदरात घट न करता लोकसंख्या नियंत्रित करणे कोणत्याही सरकारला योग्य वाटत नाही. लोकसंख्या नियंत्रित करताना एकीकडे मृत्यूदरात घट करणे तर दुसरीकडे लोकसंख्या वाढीवर नियंत्रण घालणे ही उद्दिष्टे साध्य करताना सरकारची कसरत होते. लोकसंख्या धोरणाअंतर्गत मृत्यूदरात घट करणे हे प्रमुख उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. त्यामुळेच भारतात 1951मध्ये दर हजारी मृत्यूदर जो 27.5 होता तो घटून 2011मध्ये 7.3 एवढा झाल्याचे दिसून येते. थोडक्यात, मृत्यूदरात घट करणे हे लोकसंख्या धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर पाचवे उद्दिष्ट आहे आर्थिक विकासाचा वेग वाढविणे. देशातील आर्थिक विकासाचा वेग वाढविणे हे भारतातील लोकसंख्या धोरणाचे एक प्रमुख उद्दिष्ट राहिले आहे, कारण देशातील उपलब्ध साधनसंपत्ती व लोकसंख्या यांचा योग्य मेळ घातल्याशिवाय आर्थिक विकास होऊ शकत नाही. अतिरिक्त लोकसंख्या आर्थिक विकासात अडथळा निर्माण करीत असल्यामुळे आर्थिक विकासाचा वेग मंदावतो. त्यामुळे लोकसंख्या धोरणाच्या माध्यमातून अतिरिक्त लोकसंख्येवर नियंत्रण आणून आर्थिक विकासाचा वेग वाढविणे आवश्यक असते. त्यासाठीच लोकसंख्या धोरणाअंतर्गत उपरोक्त उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. थोडक्यात, देशातील उपलब्ध साधनसामग्रीचा पुरेपूर उपयोग करून आर्थिक विकासाचा वेग वाढविणे व लोकांच्या राहणीमानाच्या दर्जात पुरेशी सुधारणा घडवून आणणे हे लोकसंख्या धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट असते. या धोरणाचे परिमाणात्मक व गुणात्मक असे दोन पैलू असतात. वाढत्या लोकसंख्येला आळा घालणे हा परिमाणात्मक पैलू होय, तर देशातील लोक हे निरोगी, कार्यक्षम, सभ्य व सुसंस्कृत असणे हा गुणात्मक पैलू होय. वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्यासाठी जन्मदर कमी करणे हा एकमेव उपाय आहे, कारण मृत्यूदरात वाढ करणे हा उपाय असू शकत नाही. जन्मदर कमी करण्यासाठी कुटुंब नियोजन मोहीम राबवावी लागते, तर लोकसंख्येच्या गुणवत्तेत वाढ करण्यासाठी शिक्षण, प्रशिक्षण व आरोग्याच्या सोयी उपलब्ध करून द्याव्या लागतात. तर ही भारतातील लोकसंख्या विषयक धोरणाची उद्दिष्टे आहेत.